बुलढाण्यातून मोठी बातमी समोर येत आहे. जळगाव जामोद पोलिसांनी गोवंश तस्करी विरोधात धाडसी कारवाई करत 18 गोवंशीयांची सुटका केली आहे. शिवसेना जिल्हाप्रमुख गजानन वाघ यांच्या निवेदनाची दखल घेत ही कारवाई करण्यात आली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद शहरात गोवंश तस्करी विरोधात पोलिसांनी मोठी आणि निर्णायक कारवाई केली आहे. शहरातील कुरेशी मोहल्ला परिसरात कत्तलीच्या उद्देशाने अत्यंत क्रूरपणे बांधून ठेवलेल्या 18 गोवंशीयांची पोलिसांनी सुखरूप सुटका केली. या कारवाईत तब्बल 3,12,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी शिवसेना जिल्हाप्रमुख गजानन वाघ यांनी पोलीस प्रशासनाकडे लेखी निवेदन देत गोवंश तस्करी सुरू असल्याची गंभीर बाब निदर्शनास आणून दिली होती. त्यांच्या निवेदनाची दखल घेत जळगाव जामोद पोलिसांनी तात्काळ हालचाली सुरू केल्या. मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे पोलिसांनी रात्रीच्या सुमारास छापा टाकत ही धाडसी कारवाई केली. छाप्यादरम्यान गोवंशीयांना अमानुष पद्धतीने कोंबून ठेवण्यात आल्याचे स्पष्ट झाले. पोलिसांनी सर्व गोवंश सुरक्षित ठिकाणी हलवले असून संबंधित आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईमुळे गोवंश तस्करांमध्ये खळबळ उडाली असून अवैध धंद्यांवर कठोर कारवाई सुरूच राहणार असल्याचा इशारा पोलिसांनी दिला आहे. पुढील तपास जळगाव जामोद पोलीस करत आहेत.